नमस्कार मित्रो हो मित्रो, महात्मा फुले जनआरोग्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट आहे. ते म्हणजे या लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यासाठी शासनाने एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून एक मोठा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि तो निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर मित्रो, शासन निर्णय नेमका काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रो हो, 3 जून 2024 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षातील 2210 जे 251 या लेखाशीर्षाखाली निधी वितरित करण्याबाबत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेशी संलग्नीकरण करून दोन्ही योजना राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय दिनांक 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन 2024-25 या वित्तीय वर्षासाठी 2210 जे 251 सर्वसाधारण 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली एकूण रुपये 650 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय करण्यात आला आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयानुसार माहे एप्रिल 2024 ते जून 2024 या त्रैमासिक कालावधीसाठी अदा करण्यात आलेल्या विमा हप्त्यासाठी फरकाची रक्कम रुपये 49,67,58,000 इतका निधी 2210 जी 251 सर्वसाधारण 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली राज्य आरोग्य हमी सोसायटीस वितरित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. आणि म्हणून मित्रो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेची अंमलबजावणी राज्य आरोग्य हमी सोसायटीमार्फत होत असल्यामुळे योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांना दिनांक 1 एप्रिल 2024 ते 30 जून 2024 या त्रैमासिक कालावधीतील विमा हप्ता सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीतून खाली दर्शवलेल्या लेखाशीर्षांतर्गत विमा हप्ता फरकाची रक्कम 49,67,58,000 एवढा सशर्त निधी राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यासाठी नियंत्रक अधिकाऱ्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर रकमेचा धनादेश राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या नावे काढण्यात यावा. तर मित्रो, अशा प्रकारे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा असा शासन निर्णय होता. हा शासन निर्णय आपण www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती देखील पाहू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.